बुलेटचा सायलेन्सर बदलून फटाक्यांसारखा मोठा आवाज करत ध्वनी प्रदूषण पसरवणाऱ्या पनवेल शहरातील बाईक चालकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. पनवेल शहर पोलिसांनी सायलेन्सर रोड रोलरखाली चिरडण्यात आले, त्यामुळे गोंगाट करणाऱ्या बुलेट चालकांमध्ये खळबळ उडाली आहे. यामध्ये दहा गाड्यांवरील चौदा सायलेन्सरवर कारवाई करण्यात आलेली आहे, तर साडे अठरा हजार रुपये दंड या गाड्यांवर केलेला आहे. पनवेल शहराचे वरिष्ठ निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पनवेल शहरात बुलेटचा सायलेन्सर बदलून मोठा आवाज करणाऱ्या दुचाकी चालकांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस वरिष्ठांनी दिले होते. त्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून वाहतूक पोलिसांनी अशा बाईक चालकांवर कारवाई सुरू केली होती. या बाईकचे सायलेन्सर काढण्यात आले, त्यानंतर ते रोड रोलरखाली नष्ट करण्यात आले. तर जे सायलेन्सर बनवून देतात किंवा बसवून देतात त्यांच्यावर सुद्धा यापुढे कारवाई करणार असल्याचं सहाय्यक पोलीस अधिकारी भाऊसाहेब ढोले यांनी म्हटलं आहे.
पनवेल शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, नागरिकांची याबाबत आमच्याकडे मागणी होती की बऱ्याच प्रमाणात तरुण वर्ग जो आहे तो त्यांच्या टू व्हीलर मॉडिफाय करून त्याच्यामध्ये नवीन प्रकारचे सायलेन्सर लावून कायद्याचे उल्लंघन करत आहेत. अशा गाड्यामधून मोठ्या प्रमाणात आवाज येत आहे आणि नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. अशा वारंवार तक्रारी आमच्याकडे येत होत्या. त्या अनुषंगाने पनवेल शहरचे अ, पोलीस निरीक्षक अ, नितीन ठाकरे यांनी आणि यांच्या टीमने याबाबत मागील काही दिवसापासून गांभीर्यपूर्वक कारवाई करून आज जवळजवळ अ, दहा गाड्यावरती कारवाई करून अ, एकूण चौदा सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत आणि जवळजवळ साडे अठरा हजार रुपये दंड आपण या अ, गाड्यांवरती केलेला आहे. त्याचबरोबर जे सायलेन्सर हे बनवून देतात त्यांच्यावरती देखील यापुढे आम्ही कारवाई करणार आहोत आणि ही कारवाई यापुढे देखील चालू राहील. त्यामुळे पनवेल शहरच्या सर्व नागरिकांना माझं याबाबत आवाहन आहे, सर्व तरुणांना, की आपण अशा पद्धतीने गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचे सायलेन्सर मॉडिफिकेशन करू नये. जे शासकीय नियमामध्ये बसतं तेच सायलेन्सर आपण वापरावे. गाडी घेतल्यानंतर जे सायलेन्सर गाडीला असतं तेच आपण कंटिन्यू करावे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मॉडिफिकेशन करू नये. जर आम्हाला अ, या प्रकारे जर पुनश्च जर गाडी सापडली तर त्याच्यावरती नंतर लायसन कॅन्सलेशन, आर सी कॅन्सलेशनची सुद्धा कारवाई आमच्याकडून करण्यात येईल.
सर, म्हणजे मॉडिफाईड केलेल्या गाड्या आहेत.
हो, ह्या गाड्यामध्ये अ, जे वेगवेगळ्या नियमांचं उल्लंघन केलं होतं त्या अनुषंगाने आपण साडे अठरा हजार रुपयाचा दंड यांच्यावरती केलेला आहे.
नाही, गाड्यां गाड्यांच्या कागदपत्रांची तपासणी करून.
नाही, निश्चितच अशा तक्रारी जर आमच्याकडे प्राप्त झाल्या तर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि आपली रात्रगस्त देखील चालू असते. कुठल्याही नागरिकांना रस्त्याने जात असताना जर असं कोणी आढळलं की वेगाने गाडी चालवत आहेत किंवा बाईकवरती काही स्टंट करतायत, तर जर त्यांनी एकशे बारा नंबरवरती कॉल करून आम्हाला जर याबाबत माहिती दिली तर आम्ही त्यावरती तात्काळ कारवाई करू.
सर, खरं तर हे सायलेन्सर हे बाहेरून आणले जातात मुंबई.
बरोबर आहे. आपण याला जे असे सायलेन्सर बनवून देतात आणि असे मेकॅनिक जे हे बसवून देतात गाड्यांना, त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलावून याबाबत समज देण्यात येईल आणि गरज पडली तर त्यांना देखील यापुढे त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल.